नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रात्रीचे साडेआठ वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आज कामावरून लवकर आलोय आणि सगळे बसलो आता आईस्क्रीम खायला.
बाळ्या दाखव. हा
संपली का सगळे?
संपली ना माझी आणि जी संपली आणि खाऊन घेतली.
संपली का? आणि तर चालू आहे ना. हा अरे आणि आणि बाई कशी खाऊ राहिली? <laughs> आणि कशी खाऊ राहिली? बनाना खातो का? बनाना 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 तुझा आवडतंय ना? हळूहळू थोडं थोडं खायचं. मग अशी गुतवलं होतं तू तोंडात
त्याला वाटलं हे खाऊन घ्यावा आणि मग आईस्क्रीम पिडावा.
<laughs> म्हणून ते काही झाले झालं.
अगं
पन्नास रुपयाचे बनाना दिले, दीड किती सव्वा डझन. चांगलेच नाही पण बुनकेचे नाही वाटतं. हम्म तर शिवमला आवडतोय, त्याला पॅन्ट घाल ना.
कसे डझन?
तर नेहमीप्रमाणे आज स्वयंपाक चालू आहे. आज काय भाजी?
भाजीच नाही बनवली, वांग्याचीच भाजी पडेल तेवढी अशी.
भाजीच नाही बनवली, काय चावायची नव्हती झाली.
चांगलं नाही झालं ना,
म्हणजे मला उन्हाने व्यवस्थित नसून लागले, उन्हाने गरम झाले, डब्बा कसा असा गरम होऊन जातो.
चव नाही राहत त्याला.
चार वाजता जेवलो मी पार,
देवा मग काय कामाची राहिली घरातच किती गरम धुवाच फ्रीज मध्ये ठेवते मी ती भाजी, म्हणून चांगली भाजी.
म्हणजे मला टाइमच नाही भेटला जेवायला. नुसती नुसती ऑर्डर पडत होती मला, वीस वीस पंचवीस पंचवीसची ऑर्डर लांब लांब.
पप्पा माझे पॅन घाल, पप्पाने पण कशी घातली
तर ते ऑर्डर देता देताच मला टाईम झाला.
याला व्हिडिओ घ्या.
आला शिवम आला, व्हिडिओत आला. हम्म बनाना तुझ्या आवडते बनाना आणलं. दोन दोन दिवसापासून सारखे मागत होता बनाना, आज एकदाचे म्हणलं घेऊनच यावा.
आज नाही मागितले, आज दिसले नाही तर काल सारखं मागायचं. असं काय मागितले?
आज पण नसते आणले, आज मला ऑर्डर इकडली पडली होती देवळाली कॅम्पची. मी म्हणलं आता इकडून मधून आलो, मग कुठं गेलो परत कुठं जातो म्हटलं केळं घ्यायला मग इकडं नाशिकमध्ये. इकडूनच इकडं असं आलो.
किती किती डझन आहेत ह्या?
सव्वा डझन
म्हणजे सव्वा म्हणजे वरती किती वाढ पंधरा.
पंधरा केळं, तीन तीन वाढव राहत फक्त, दहाला तीन ना.
नको मोडू, ह्या तर आहे धर.
अरे अन्वी, आणि इकडं अन्वीला काय काकडी दिली काय? काकडी व्यवस्थित नाही वाटत आहे ना,
काकड्या नाही चांगली
ते नुसते कडक आहे, मांदच नाही व्यवस्थित. झाली आईस्क्रीम खाऊन, तोंड धुवून काढ. होय शिवमने इकडे घेतलाय बॉल. हम्म मित्रांनो डोळा काय बरं आहे ना, डोळ्यात काय झालंय काय समजा ना, डोळ्यात काय गेलंय, खूपच त्रास होतोय.
दीदी, नीट खाय ना, कुठं जा.
आणि आज थोडं लवकर आलो का, आज पण ऑफर होती पंधरा रुपये पर ऑर्डर. साडेनऊ पर्यंत थांबायचं होतं, पण म्हणलं आता शिवमला बनाना घ्यायचं आहे, चला लवकर घरी. शिवमसाठी आलो मी घरी. बाय नाही, आमच्या शिवमसाठी आलो मी लवकर आज. नाही तर शिवम, मी आलो का शिवम झोपेलाच राहतो, म्हणजे साडेदहा वाजता येत येता येता शिवम तोपर्यंत झोपी जातो. आणि जागी राहते फक्त कधी कधी, नाही तर अन्वीला वाटतं कॅडबरी येईन.
आणि बळच राहते जागी नाही झोपे.
अन्वी दोन्ही कॅडबरी खाल्ली का?
सकाळी एक खाल्ली, रडारडी करून खाल्ली पूर्ण.
सकाळी एक खाल्ली का? हा
दे म्हणे मला, रात्री तिची खाऊन बसली होती.
हा.
बाळा म्हणे मला पण दे. त्याने कागद पाहिला
आता काकडी खायला भेटली. आता काकडी खायला खाऊ राहिली, आईस्क्रीम खाल्ली ना. आमचा शिवम बसला इकडं, शांत बसला. बनाना खाऊन झाला शिवमचा. हम्म बनाना इकडे पाय, banana banana
आणि ते आईस्क्रीमचं भांड दाखवलं का म्हणजे ज्यूस.
juice juice pineapple आणायचं रे एक दिवस, म्हणजे पायनॅपलचा ज्यूस बनवायचा आहे घरच्या घरी मस्त. मी एक दिवस बनवणार आहे. तो बनाना खाऊन घे ना तुझा बाळा, बनाना खाऊन घे. नाही ना तुझा पडलेला तो खाली दिला पाडून तू.
तो काय सोडली तो
आणि नाही काहीच वाटतं. आणि काय चमचा खाऊन घेते काय, आईस्क्रीम संपली तरी चमचा खातो ते. हम्म मग भाजी काय बनवते आज?
सांगितलं ना, वरण पडेल इथं आणि वांग्याची भाजी.
यार वांग्याची भाजी मला नाही आवडत, तूच खाऊन घेते.
मग वरण खाते मी. मग काय
वरण नको, नाही तर अंड्याची पोळी कर.
भाजी कोण खाईल? एवढी पडली.
भाजी तू काय अंड्याचीच पोळी कर, जाऊ दे.
मी का नाही केलं सांग, तेवढी भाजी मला संपली असती नेमकी इथे वरण दिले ते ते मामीने त्यांनी सगळे सगळ्यांनी वरण दिलं, तेच पडले.
हां आमलेट कर, आमलेट. तू तू मग तुला आवडला असेल ना ते वरण भात लग्नाचा.
मला लग्नाचं आवडलं म्हणून मी ठेवलंय मला खायला फ्रीज मध्ये ठेवलं. आता आणीला आणि बाळाने एवढं ते खाल्ले म्हणून ते काय तिकडे पिढ्याला काय उद्या बाहेर फेकले.
हां हा हा आज शिवाय शिवमबाई दुसरं बनाना सोडला तो खाई ना तुझा.
लग्नाचं वरण भात
शिवम तर भारी बाबा. खराब आहे काय रे तो मध्ये काळा दिसतोय. येम आहे का? हा काय हळूहळू हळूहळू काय एवढं भरेल आहे
बघू खाली खराब आहे का?
नाही ना?
खराब नाही देते.
इकडे तिकडे मध्ये मध्यभागी मध्यभागी दिसत होतं ना थोडं असं
बघू बाळ खराब आहे का? नाही ना, धरा नाही धर.
चांगला. खा थोडं थोडं काय फसवशील गळ्यामध्ये. हळूहळू काय. हा एवढं बा केवढं कोंबलं.
हम्म, हळूहळू भरपूर आहे आपल्याकडे, काही टेन्शन नको घेऊ.
हम्म, तो एकदाच काय इकडे खोलून ठेवलं, हे कोण खाईन तुम्ही?
तू खाऊन घे ना.
मी नाही रिकामी खायला, माझंच आता प्यार झालंय.
आणि इकडे काय कच्च्या काकड्या खाऊ राहिले, काकडीच बरोबर नाही वाटतं
आवडत तिला काकड्या आवडते, दिवसभर ते काकड्या नव्हते कालपासून.
मला. आता माहीत थम्सअप पिवतो थोडी, त्याचा सगळा गॅस निघून गेला, तीन दिवसाच्या वर होऊन गेले.
देऊन टाका.
तर मित्रांनो थम्सअप आण थम्सअप आणून तीन दिवस झाले आणि तीच काही संपना आता, तिचा गॅस पण संपला वाटतं. बघतो आता थोडे पिऊन, आज दोन ग्लास पिऊन घेतो म्हणजे लवकर संपायला, कारण आता ती पहिल्यासारखी टेस्टच देत नाही. म्हणून ते लोक अगोदरच म्हणतात थम्सअप तीन दिवसात यूज केली पाहिजे, तीन दिवसात यूज करून तुम्ही पिऊ शकता, नंतर ती जास्त दिवस ठेवलं ना काही कामाची नाही राहत. तर आता पिऊन घेतो मी फायनली. मला ना अंड्याची पोळी बनव, ठीक आहे? मी इकडून काढतो थम्सअप. होती हे तर काय उडी कसं
सकाळी नाही मोठा कलर करून केलं तुम्ही,
एकच गालच पेलं होतं.
मग तेवढी अर्धी होती तेवढी केली.
तर मित्रांनो एवढी बाकी आहे. मोठा थम्सअप, जम्बो थम्सअप. अरे पोरांना साईडला बा, बस तिकडे बसा, लांब बसा, जा मम्मी का जा, तू बोला ना बाळे, बोला बॉल खेळ.
दीदी दर मला खाऊशी वाटते.
आणि काढले फुटाणे, फुटाणे खायला. तर मारवाडची फुटाणे, तर राजस्थान मारवाडची फुटाणे. आणि शिवम इकडे ताण देऊ राहिला.
आता झोप आली असेल त्याला, एवढी पोळी बनवून दिला.
काय होतंय? थांब, अंड्याची पोळी झाली बस. तर मस्त एकची पोळी बनवतोय आपण छानपैकी. तीन अंड्याची बनवते का?
हम्म
बरं, तीन अंड्याची मस्त. हम्म, शिवमला खायची का पोळी? हम्म, मस्त आहे, यमी वे.
राडा नको करू दिदा,
तर शिवमला घेतलंय उचलून. शिवम खूप त्रास देत होता आहे ना शिवम? हाय बोल, हाय कर, हाय हाय बोल. मग चॅनलला सबस्क्राईब करो, बेल आयकन दाबो आमची.
झोप आली त्याला,
आपले चॅनल सबस्क्रायबर्स वाढत नाही, कमी होते पण वाढत नाही, काय भानगड आहे? तर लोकांचे लाखा लाखाच्या वर गेले, आपले साधे दहा वीस लोक सबस्क्राईब करून नाही राहिले. काय लोक यार. हा ना, लोकांना ला रोज सबस्क्रायबर वाढते, आपल्याला येणं कमी होते वाढायऐवजी.
आवडत नसेल त्याला.
हां, तू लॉग बनवत नाही म्हणून ते पाहत नाही.
मला फुल टाइम आहे ब्लॉग, हे पोरं सांभाळतच माझा जीव चाललाय.
ते एक चॅनल बघितलं मी आज, वैदेही जाधव काहीतरी नाव आहे त्याच्यावर. ते नुसते घरात काही पण एकदम बांगला बिंगला आहे. जे मग श्रीमंत आहे ना त्या लोकांना त्यांचे चॅनल सबस्क्राईब करेल आणि गरिबांचे लोक सबस्क्राईब नाही करत.
त्यांचीच पाहत्या, अशी अशी चांगलंच पाहत्या.
आणि त्यांना असं बंगला बिंगला आहे मस्त भारी, घरातल्या घरातच व्हिडिओ बनवते मस्त, काही पण दाखवते, म्हणजे काही पण उद्योग करते.
थांबा मला हात धुऊ दे.
आपले वाढतच नाही. झाले आपले चपाती. आपण ब्लॉग चांगले बनवत नाही वाटतं, आपल्याला टाईम नाही ना यार. आपल्याला टाईम, आपले जर मॉनिटाईज असतं मग स्पेशल ब्लॉगच बनवायला वेळ दिला असतं. पण आता आपल्याकडे इन्कमच नाही, आपल्याला काम केल्याशिवाय तर पैसे भेटत नाही. आता आपल्याला यूट्यूबवर पैसे नाही, काही पैसे नाही, मग कसे कंटेंट बनवायचे?
हे जे अंड्या पोळी केली का चपात्या चांगले येत
हां हां का चपात्याला अंड्याला दुसरा तवा घ्यावा लागेल का?
रात्री जिरं वेगळं लागत, चपात्यांचा वेगळा चिटकत त्याच्यात मग चपात्या.
तर नवीन नवीन तवा घेऊ आपण. हां, नवीन नवीन कंटेंट शोधावं लागेल आहे ना यूट्यूबवर टाकायला.
कधीच केलं असतं मला बसले सुट्टीला.
एक व्हिडिओ डिलीट झाल्यामुळं आपल्याला आता असं पस्तावा झाला आहे, नाही तर आत्तापर्यंत सबस्क्राईबर वाढले असते. आता किती माहिती का, सतराशे वॉच टाईम लागतोय, सबस्क्रायबर तीस. थांब रे बाळा, उतर खाली, बस खाली बस. टाकलं इथं पोळी मस्त. तर आज अंड्याच्या पोळ्या केल्या मस्त. तर भाजी संपले, भाजीला आणायचं होतं पण म्हणलं आता उद्याच घेऊ भाजीला, आज काय भाजीला घेतलं नाही मी. आणि इकडं मम्मी मम्मी करू राहिला, शिवम त्रास देतो इकडे. तर मस्त अशी झाली पोळी. तर आम्ही याच्यात टोमॅटो कोथिंबीर वगैरे नाही टाकली, कारण नव्हतं वाटतं आमची इथं शिल्लक
काय टोमॅटो कोट टॉप <laughs> टोमॅटो आहे, कोथिंबीर नाही आहे, कांदा नाही टाकला.
कोथिंबीर वगैरे. कोथिंबीर संपली का?
तुम्हाला असं सिंपल आवडत आहे ना? मग
आवडतं कोथिंबीर वगैरे टाकलं तर मस्त लागत अजून चवदार,
कोथिंबीर नाही आहे. कोथिंबीर कधी आणली तुम्ही? घरून आल्यापासून नाही आणली, आज आणली.
हिरव्या मिरच्या वगैरे मस्त.
हिरवी मिरची आहे, लालच टाकली.
हे काय साध्या पद्धतीने साधा आमलेट, ब्रेड ब्रेड असतं मग मस्त लागलं असतं. पण जाऊन चपात्यासोबत खायचं, आपल्याला जेवण करायचं आज.
साधा सिंपलच चांगला.
हा व्यवस्थित राहते साधे सिंपल.
हम्म
आजचा व्हिडिओ थोडा मोठा बनवायचा आहे, आज घरी आहे ना आपण.
म्हणून का
शिवम कुठे गेला? ती फुटाने भरून ठेव बरं, ते खाऊन घेईन सगळे.
आणि मला खायचं नाही राहत, पण दिलं पांगून सगळं.
तुम्ही नाव काढलं ना मला फुटाणे आण, शेंगदाणे आण.
खायचं होतं आता, पण मी ते थम्सअप पेलो ना आता. आता म्हटलं थोडं जिरू दे, थोडं निवांत बसतो. आज मॅच कोणाची काय माहिती, बऱ्याच दिवसात मॅच पाहिली नाही.
अजून मॅच चालू आहे.
रोज I P L पाहिलं नाही भेटत, थोडं उशिरा येत होतं. आज लवकर आलो होतो. आज म्हटलं एखादी I P L पाहावं. सुस्ती येऊ राहिली आणि मला झोप येऊ राहिली अशी, थोडा आराम वाटतंय आज. ते बारकं पोरगं एवढं ऑर्डर मारतो, थकतो का नाही काय माहिती. तो जेवण आहे त्याच्यामुळे त्याला काही वाटत नसतं.
तुम्ही काय म्हातारे झाले.
आणि ते आत्ताशी बारावीचे पेपर देईल तिने,
हा.
म्हणजे किती अठरा वर्षाचा असं
याच्यात नुसतं पांढरं आलंय असं वाटतंय. दीदी आय अन्वी, सगळे फुटाणे भर. बाळानं बाई उद्या काय करून ठेवलंय तुला? कोणी फुटाणे गाड्या सांगितल्यात? आ पटकन ये इकडं.
म्हणजे ना तुमच्या निशान तेवढा असं तो आहे ना.
सगळे, हा सगळे फुटाणे त्यांचे बरोबर. तो बारावीले, एक वर्ष कमी असेल तो, आता बारावीला गेलाय.
हां, तो बारावी येईन, बारावीचे पेपर देईल.
सगळे भर फुटाणे आणि झाकण लावून ठेव.
तर मस्त झाली पोळी छानपैकी.
ताट.
ताट घे, मस्त भाकर. आता जेवण करू का थोडं?
जेवणच घ्या, मी लगेच मला बाळा झोपत येतो.
बरं घे, लगेच जेवण करून घेतो मस्त टाकाटकमध्ये. मॅच पाहता पाहता जेवण करतो. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. लवकर एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट करा. लगेच आपण आपले लाईव्ह येऊ. तर एक हजार सबस्क्रायबर गेल्यावर आम्ही लाईव्ह येणार आहे.
दिसतंय लाव यायची गरज नाही.
याच्यावर लाईव्ह नाही, लाईव्ह म्हणजे लाईव्ह राहतं, कमेंट करू शकतो लाईव्ह.
म्हणजे कसं धरा.
तर जेवण करतो मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.